राहुल पण घाईतच त्याच्या मागे जातो. बाकी सगळे मात्र टेन्शनमध्ये येतात. राहुल मागे बसताच अक्षय गाडी घेऊन निघून जातो अनिलच्या मागेच. कुठं गेलं असेल पोर देव जाणे. या एका वर्षात काय हालत होणार आहे त्याची काय माहिती. गोदावरी घाबरून बोलतात, गोदा काही नाही होणार. आपला अनिल खूप समजूतदार आहे आणि धीट आहे. तो अजिबात असं काही करणार नाही ज्याने दामिनीला आणि आपल्याला त्रास होईल. आणि आपण आहोत ना, सांभाळून घेऊ की त्याला. तू नको जास्त काळजी करू. अक्षय जो आहे तो गेला आहे ना त्याच्या मागे. आजी गोदावरीला समजावतात आणि आत घेऊन जात. इकडे अनिल मात्र भरधाव वेगाने गाडी चालवत होता. अक्षय आणि राहुल त्याच्या पाठीमागेच होते. दादा नक्की कुठे जात आहे? घर सोडून किती वेळ झाला आहे आपल्याला माहीत आहे, राहुल बोलतो. तसं अक्षयच्या पण कपाळावरती आठ्या पडतात. कुणाला माहिती कुठे गेला, कुठे निघाला आहे. हे बेणं एवढं पुढचं आहे ना, बायकोच्या आठवणीत तिला भेटायला जायला पण मागे पुढे बघायचं नाही. अक्षय समोर अनिलच्या गाडीकडे बघत बोलतो. त्याचं बोलणं ऐकून तर त्याच्या मागे बाईकवर बसलेला राहुल पण डोक्याला हात लावत हो मध्ये मान हलवतो. जवळजवळ 1.5-2 तासाचा रस्ता अवघ्या 1 तासात पार करून अनिल गाडीतून खाली उतरतो आणि पळतच रेल्वे स्टेशनच्या आत निघून जातो. त्याच प्लॅटफॉर्मवर जिथे दामिनी आणि तो शेवटचं भेटले होते. त्याच्या मागेमाग अक्षय आणि राहुल पण तिथे येतात. तर समोर बघतात तर त्यांना खूप वाईट वाटून जातं अनिलसाठी. अनिल त्या प्लॅटफॉर्मवर चौफेर फिरत दामिनी कुठे दिसत आहे का ते शोधत होता. थोडीफार गर्दी होती अजून पण स्टेशनवर, पण त्याला कुठे कोणत्या गोष्टीचा फरक पडणार नव्हता. तर तो पण त्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर वेड्यासारखाच सगळीकडे शोधून पण त्याला दामिनीची साधी पुसटशी सावली पण दिसून येत नाही. तर कासावीस झाला होता तो त्याचा जीव. थोड्या वेळापूर्वीच तर किती धीराने घेतलं होतं त्याने, आणि आता एवढा खचून गेला होता की त्याला स्वतःला सावरायला जमणारच नव्हतं. खूपच हेल्पलेस वाटत होतं त्याला. तर दामिनीची अवस्था पण काही वेगळी नव्हती. 3-3.5 तास होऊन गेले तिचा प्रवास सुरू होऊन, पण या प्रवासात अनिलची कमी खूपच होत होती तिच्या मनाला. त्याचा केविलवाणा चेहरा आठवून सारखं सारखं डोळ्यात पाणी येत होतं.
किती वेळा विचार केला असेल तिने की पुढच्या स्टेशनला उतरून त्याच्याकडे निघून जावं, पण परत त्याचे थोड्या वेळापूर्वीचे शब्द आठवायचे आणि नाराज होऊन परत ती तिच्या जागेवर जाऊन बसायची. कशातच मन लागत नव्हतं. वर्षभराचं ट्रेनिंग कसं पूर्ण करणार होती ती? सगळं किती अवघड होऊन बसलं होतं दोघांसाठी. सगळं असह्य होऊन अनिल शेवटी दामिनीची ट्रेन गेलेल्या दिशेने पळत जातो. अगदी प्लॅटफॉर्मच्या शेवटच्या टोकाला जाऊन तो त्याच्या दामिनीला साद घालू लागतो. दामिनी, तो आवाज तर देती, पण त्याचा आवाज आता दामिनीपर्यंत पोहोचणार होता का? अस्वस्थ होत ती तिथेच खाली कोसळली. दोन्ही हात तोंडावर ठेवून ती तो जोरजोरात रडायला लागतो. रडताना पण मुखात फक्त तिचंच नाव होतं. इकडे दामिनी पण ट्रेनच्या दरवाजाजवळ उभी राहून भरल्या डोळ्यांनी मागे सुटणाऱ्या रस्त्याकडे बघत अश्रू ढाळत बसते. अनिलला असं मोठमोठ्याने रडताना बघून अक्षय आणि राहुल पळत त्याच्याजवळ येतात. काय अवस्था करून घेतली होती त्याने त्याचे स्वतःचीच. त्या दोघांच्या डोळ्यातून पण पाणी येत होतं. त्याला एवढं कमजोर झालेलं बघून अक्षय त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्या शेजारी खाली बसतो. तसं अनिल रडतच त्याच्याकडे बघू लागतो. तिला नव्हतं जायचं रे, तिला नव्हतं जायचं घर सोडून. माझ्या एका शब्दाखातर तयार झाली माझी दामिनी एकटी राहायला. परकी लोक, परकं शहर, माझी दामिनी कशी राहील एवढ्या दिवस एकटी काय माहिती. जीव नाही लागत रे तिच्याशिवाय. काय होतंय ते नाही सांगता येणार मला, पण फक्त ती पाहिजे, नजरेसमोर ती पाहिजे. तिच्याशिवाय जगणं म्हणजे माझं आयुष्य वाळवंट आहे, ओसाड पडलेला वाळवंट. पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा मला आज भीती वाटतीये. रडतच अनिल अक्षयला बोलू लागतो. त्याच्या भावना अक्षयला चांगल्याच समजून येत होत्या. आश्चर्य तर त्याला पण वाटत होतं, कारण आज पहिल्यांदा तो अनिलला एवढं तुटलेलं बघत होता. तो दामिनीच्या बाबतीत हळवा होता हे सगळ्यांना माहीत होतं, पण एवढा की त्याला स्वतःला सांभाळणं पण होत नव्हतं. अनिलची अवस्था बघून आता अक्षयला जाम टेन्शन येऊ लागलं होतं. हे जर असंच चालू राहिलं तर अनिल स्वतःला एवढ्या वर्षभरात खूप त्रास करून घेईल. अन्या, अरे लेका, असं काय करतो? ती आपली दामिनी आहे, तुझी वाघीण आहे. तूच तर तिला स्वप्न दाखवलं ना, आणि तुझ्यासाठीच तर ती आपल्यापासून लांब राहायला तयार झाली आहे. हे बघ लेका, तू जर असा खचून गेला तर त्या पोरीचा जीव राहील का रे तिथे? अक्षय बोलत असतोच की अनिल एकदम त्याच्या गळ्यात पडूनच रडू लागतो. माहीत नाही रे, अचानक आयुष्यात येऊन ती कधी माझ्यासाठी एवढी महत्त्वाची झाली की आता तिच्याशिवाय श्वास घेणं पण जड जाते मला. आवाज अगदीच कातर झाला होता अनिलचा हे बोलताना. अक्षरशः पूर्ण अंग थरथरत होतं त्याचं. त्याची अवस्था बघून अक्षय पण लगेच त्याच्या पाठीवर हात घट्ट करतो आणि राहुल पण त्याच्याजवळ खाली बसत अनिलच्या पाठीवर हात फिरवू लागतो. रडून घे अन्या, एकदाच काय ते रडून मोकळा हो. मनात तिच्या विरहाचं दुःख साठवून ठेवलंस तर त्रासच होईल तुला पण आणि तिला पण. एकदाच काय ते रडून सगळं दुःख घालवून टाका. अक्षय तसंच त्याला कडकडून मिठीत घेऊन बोलतो. तसा अनिल पण अधिकच रडू लागतो. घरी आल्यानंतर अनिलचा चेहरा अगदीच उतरलेला होता. त्याच्या चेहऱ्यावरून हे स्पष्ट दिसत होतं की तो नक्कीच खूप रडला असेल. सगळ्यांनाच त्याच्याकडे बघून वाईट वाटत होतंच. दामिनीची कमी सगळ्यांनाच जाणवत होती, पण अनिल त्याची अवस्था फारच बिकट होती. कसा सावरून घेईल तो स्वतःला यातून, हाच प्रश्न पडला होता सगळ्यांना. सगळे हॉलमध्ये बसले होते. समोर टीव्ही चालू होता, पण कोणाचंच लक्ष नव्हतं तिकडे, जिकडे सगळं लक्ष मागे भिंतीला टेकून बसलेल्या अनिलकडे होतं, जो तो डोळे बंद करून बसला होता. अहो तुम्ही बोला, आजी हळूच आजोबांना खुणावतात. तरी आजोबा पण हो मध्ये मान हलवत आराम खुर्चीवर उठून उभे राहतात. ए अनिल, अरे अनिल, चल की, घ्यायचं का जेवायला? 8 वाजून गेले, आजोबा बोलतात. तसा एवढा वेळ डोळे बंद करून बसलेला अनिल डोळे उघडून समोर बघतो तर सगळे त्याच्याकडेच बघत होते. सगळ्यांकडे एक नजर बघून अनिल त्याच्या डोळ्यांवरून हात फिरवतो आणि उठून उभा राहतो. हा, चला घेऊया जेवण. वहिनी, जेवण तयार आहे, अनिल शर्टच्या बाह्या फोल्ड करत बोलतो. त्याच्या बोलण्यावर सगळे त्याच्याकडे बघतच राहतात. ज्योती तर फक्त होमध्ये मान हलवते. मग घ्या पान वाढायला. हो तो बोलतो ते सगळे जेवायला बसतात. अनिल सगळ्यांसमोर तरी तो नॉर्मल आहे असंच दाखवत होता. त्याची नॉर्मल वागताना बघून बाकी सगळे पण निश्चित होतात.
सगळे जेवायला बसतात. अनिल पण त्याच्या जागेवर जाऊन मांडी घालून खाली बसतो. सवयीप्रमाणे पहिला घास मोडून आपसूक त्याचा हात त्याच्या डाव्या बाजूला जातो. पण जागा तर आज रिकामी होती. त्याचं पाखरू नव्हतं बसलं आज त्याच्या शेजारी. कोणाच्याही लक्षात यायच्या आत तो हातातील घास आहे तसाच ताटात ठेवतो. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.